D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर पंचायत समिती विविध योजनेचा लाभ मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. कोणतेही काम करायचे म्हटले तर अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैसे लागतात, असा आरोप करत वंचित बहुजन आघाडीकडून भ्रष्टाचाराच्या विरोधात मंगळवारी भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भिकाऱ्यांचे रूप धारण करून वैजापूरमध्ये भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी भीक मागितली व भीक मागून आठशे चौतीस रुपये जमा झालेली रक्कम घेऊन वैजापूर येथील पंचायत समितीतील गट विकास अधिकारी यांच्या दालन गाठले.
यांनी दिला पाहिजे, यांनी दिला. दोन रुपये द्या, दोन रुपये
हा, चला.
पंचायत समितीला द्या.
वंचित बहुजन आघाडीकडून दालनामध्ये गट विकास अधिकारी समोर तक्रारीचा पाढा वाचत भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी जमा केलेली भीक आठशे चौतीस रुपये समोर ठेवली.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण जे काही कर्मचाऱ्यांचा ढिसाळपणा असेल किंवा नियोजन त्या ठिकाणी बिघडलेलं असेल किंवा लाच घेण्याचे काही प्रकरण असतील, याच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीने पंचायत समितीच्या कारभाराच्या या ढिसाळ कारभाराच्या विरोधामध्ये आज आंदोलन केलेलं होतं. भीक मागो आंदोलन. भ्रष्टाचार कुठेतरी संपला पाहिजे. आपले शेतकरी मोल मोलमजुरी करणारे लोक जे लोकांच्या बांधावर जाऊन दोनशे तीनशे अडीचशे रुपये रोजंदारी घेऊन काम करतात, त्यांच्यासाठी खरं तर आजचे आंदोलन आपण उभं केलेलं होतं आणि वंचित बहुजन आघाडी शेवटपर्यंत अशा लोकांसाठी लढत राहील हे मी आज या ठिकाणी सांगतो. आणि आमचे जे गटविकास अधिकारी अक्षय भगत साहेब यांचं देखील मी आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या समस्या एक एक जाणून घेतल्या आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्यावरती काम करण्याचे आदेश देखील दिले. त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या वैजापूर पक्षाच्या वतीने मी त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि वैजापूर तालुक्यातल्या सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की आपलं कुठलंही काम असेल, पंचायत समिती अंतर्गत अडलेलं कुठलंही काम असेल, आपण वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी संपर्क करा. तुमचं ते काम पूर्णत्वाला नेल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.